गाडगे महाराजांच्या कर्मभूमीतच सार्वजनिक शौचालयाचा अभाव. शौचालयाअभावी नागरिकांना उघड्यावरच करावी लागते लघुशंका. जिल्ह्यातील मूर्तिजापूर हे महत्त्वाचा तालुका असून मूर्तिजापूर तालुक्याअंतर्गत एकूण एकशे छेचाळीस गाव आहेत, तर सात जिल्हा परिषद सर्कल, शहाऐंशी ग्रामपंचायत व चौदा पंचायत समिती सर्कल, तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय, पोलीस स्टेशन, न्यायालय आदी शासकीय कार्यालय येत असल्याने येथे नागरिकांची विविध शासकीय कामकाजाकरिता वर्दळ कायमच असते. मात्र नागरिकांच्या सुविधेकरिता साधे सार्वजनिक स्वच्छतागृहाचीही व्यवस्था नसल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत असून लघुशंकेकरिता नागरिकांना उघड्यावरच बसावे लागत असल्याचे चित्र चौकात चौकात अस्वच्छतेचे कळस गाठले आहेत. तर महिला वर्गास मात्र याकरिता मोठी कसरत करावी लागत असल्याचे दिसते. एवढेच नव्हे तर नगर परिषदेच्या वतीने बांधण्यात आलेल्या शहरातील सर्व संकुलातही स्वच्छतागृह नसल्याने ते व्यावसायिक उघड्यावरच जेथे जागा मिळेल तेथे आपले कार्यक्रम आटोपतात. एकीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वच्छ भारत सुंदर भारतचा नारा देत देशाला स्वच्छ करण्याचे स्वप्न पाहत असून स्वच्छतेचा संदेश देत आहेत. याकरिता करोडो रुपये खर्चून विविध योजना राबवितात. मात्र नगर परिषद मूर्तिजापूरच्या वतीने यावर तिलांजली दिल्या जात असल्याचे दिसून येत आहे. मूर्तिजापूर शहराची ओळख ही संत गाडगे महाराजांची कर्मभूमी म्हणून जगात ओळखल्या जाते. ज्या गाडगे महाराजांनी अख्ख्या जगाला स्वच्छतेचा संदेश दिला, आपले आयुष्य पणाला लावले, त्यांच्याच कर्मभूमीत मात्र सार्वजनिक शौचालयाअभावी नागरिकांना उघड्यावरच लघुशंका करण्याकरिता बसावं लागण्याची वेळ आली आहे. या गांभीर्याकडे मात्र नगरपरिषद प्रशासन अथवा लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र समोर येत आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यासह मूर्तिजापूर येथे नगरपरिषदेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता असून येथे विधानसभा मतदारसंघात तीन टर्म निवडून आलेले आमदारही सत्ताधारी पक्षांचे असतात असताना सुद्धा महिला वर्गासह नागरिकांना सार्वजनिक शौचालयाच्या अभावी भटकंती करावी लागत आहे. ही लज्जास्पद समस्या लोकप्रतिनिधींच्या नजरेत येत नसतील का बरं? हा य हा प्रश्नच व या प्रश परिणामामुळे शहरातील चौका चौकात अस्वच्छता पसरली असून नागरिकांच्या आरोग्याची जणू नगरपरिषद प्रशासनाने अथवा लोकप्रतिनिधींनी खेळच मांडला असल्याचे शहरात चर्चेला वाव फुटले आहे. श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, प्रतिनिधी, satyaladhanews, akola.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.